नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरात सावलीची सोबत या कादंबरीचे मी वाचन करत आहे. प्रकरण 8वे. सखे, मी सासरी आले. नव्या संसाराला सुरुवात झाली. पहिला दिवस धावपळीत गेला. दुसऱ्या दिवसापासून मी हळूहळू कामाला लागले. जावा सुस्वभावी होत्या, समजावून सांगत होत्या. सासू मात्र माझ्या प्रत्येक कृतीकडे लक्ष ठेवून होती. तिच्या कपाळावर आट्यांची मला भीती वाटत होती. 4-8 दिवसातच मला सगळ्यांचा अंदाज आला. मला एकदम प्रौढत्व आलं. खरं तर माझं खेळण्या वागण्याचंही होतं ते, पण मी आता थोरा मोठ्यांच्या घरची, तालेवारांची सून होते. घरात प्रत्येकाचा एक रुबाब होता. दीर सासरे जरी नेहमी घराबाहेर आपल्या कामात असले तरी त्यांच्या नजरेत वचक होता. आपल्या वैभवाचा कैफ होता. प्रतिष्ठित घराणं होतं आमचं. त्यामुळे गडी माणसं, नोकर चाकर आणि कामासाठी बाहेरून भेटण्यासाठी येणाऱ्या माणसांचा राबताही खूप होता. प्रत्येक व्यक्ती आपली प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न करत होती. स्वतःच्या अस्मितेला धक्का लागणार नाही याची जाणीवपूर्वक काळजी घेत होती. माझी अवस्था मात्र सर्कशीतील पिंजऱ्यातील वाघिणीसारखी. मी वाघीणच होते, पण सखे, सर्कशीतील पिंजऱ्यातील वाघीण ग. रिंग मास्टरांच्या हातातील छडीच्या भीतीनं तारेवर चालणारी. दिवस उगवायचा आणि तो दिवस मावळेपर्यंत सर्कशीतील कसरतीसारखा आणि रात्र सुरू व्हायची सुखद स्वप्नासारखी. होय ना? अगं काय म्हणून काय विचारतेस? अगं हे माझ्यावर भरभरून प्रेम करायचे. रात्र संपूच नाही असं वाटायचं. ते दिवस स्वप्न स्वर्गातील सुखद गंधाचे, तृप्तीचा आनंद पिऊनही अतृप्ती वाटण्याचे. मी इतकी कशी भाग्यवान? मीच मला प्रश्न विचारायची. गुलाबी गाले असायची, एकटीच हसायची. माझ्या हसण्यानं माझ्या ओंजळीतील नाजूक मोगऱ्यांच्या कळ्या व्हायच्या. त्या सुगंधानं वेडे व्हायची मी. तो सुगंधी गंध डोळे मिटून अक्षरशः पुन्हा पुन्हा पीत राहायची, पीतच राहायची.
किती आनंदी, किती उत्साही, किती गुलहौशी दिवस होते ते. मोरानं पिसारा फुलवून नाचावं, कोकिळेनं कंठ फुटेपर्यंत मुक्त कंठानं गात राहावं, भरल्या ढगानी सहस्रधारांनी बरसत राहावं, ओसंडून नदीनं वाहत राहावं, फुलानं उमलून गंध उधळत राहावं, मृगाच्या पावसाच्या पहिल्या धारेनं मातीला गंधात न्हावून घालावं. अगदी अगदी असंच ग सखे ते दिवस. मला ह्यांच्या मिठीत भरभरून सुख मिळत होतं. असे सुख स्वप्नातील, सत्यातील, वास्तवातील दिवस सरता सरता 5 महिने कसे सरले मला कळलंच नाही. आणि मला एका गोड घटनेची चाहूल लागली. सकाळी उठले, भडा भडा बाळा उलट्या होऊ लागल्या. मधल्या जाऊबाई आल्या, मला चूळ भरायला पाणी दिले. चूळ भरून झाल्यावर त्या माझ्या कानी कुजबुजल्या. मी होकारार्थी मान हलवली आणि त्या हसल्या. सखे, मला दिवस गेले होते. मी आई होणार होते. मला आनंदानं नाचावंसं वाटलं ग. हा माझा आनंद फार काळ टिकला नाही ग. त्यावेळी माझ्या मैत्रिणीचे वडील D.Ed.चा फॉर्म भरण्याकरिता विचारायला आले. मला फारच आनंद झाला. माझं स्वप्न होतं D.Ed करण्याचं. संधी चालून आली होती. मी ह्यांना विचारले, ह्यांनी होकार दिला, पण त्यांनी आपल्या वडिलांच्याकडे बोट दाखविले. दादानी परवानगी दिली तर जरूर D.Ed.ला जा, माझी काय हरकत नाही. माझ्या सासऱ्यांना ते दादा म्हणायचे, मी दादा म्हणायचे, कारण माझी दादा म्हणायची भूक अधुरी होते. माझे दादा थोरले चुलते मी प्रेमविवाह केल्यापासून दुरावले होते. मग मी सासऱ्यांना दादा म्हणत असे. माझ्या सासरे माझ्या सासूपेक्षा लाख पटीनं माझे सासरे मायाळू होते. जणू दयेचा महासागर, विशाल अंतकरणाचे. मग मी त्यांना विचारायचं ठरवलं. आमच्या घराण्यात स्त्रियांनी नोकरी करायची नसते असा अलिखित दंडक होता. तरी मी दादांना विचारायचं ठरवलं. मला खात्री होती ते नकार देणार नाहीत. त्या संध्याकाळी मी भीत भीत दादांना विचारलं. दादाने एका मिनिटातच मला परवानगी दिली. मी ह्यांना तसं सांगितलं. काय सांगतेस? हे आव असून माझ्याकडे बघत राहिले. त्यांना वाटलं दादा परवानगी देणार नाहीत, कारण मी सोडले तर सर्वांशी दादा आमचे कडक वागत. त्यांचा आदब दरारा साऱ्या घराण्याला आणि गावाला माहिती होता. मी आणि आमचा सालदार गडी बाबू मामा सोडलं तर त्यांच्यासमोर जाण्याची कोणाचीच हिंमत, धाडस कोणीच करत नव्हतं. हिंमत नसायची कोणाची. अशा घरच्या कडक शिस्तीच्या दादानी मला D.Ed करण्याकरता परवानगी दिली होती. त्या घराण्यातील कर्त्या पुरुषानं मला परवानगी दिली होती. मग माझ्या मालकांना आश्चर्य वाटू नये ते का?
सासूबाईने तर शंक करायचा तेवढा बाकी ठेवला. आता त्याची मला आता 4 महिन्यात सवय झाली होती. मी धाडस करायचे ठरवलं. मी डीएडचा पूर्ण फॉर्म भरला, हव्या त्या ट्रू कॉपीज जोडल्या. सर्व जबाबदारी पुढची माझ्या वडिलांच्या मैत्रिणीने घेण्याचं ठरवलं होतं. त्यांनी ती स्वीकारलीच होती. मैत्रिणीने मी सर्व कागदापत्रासह अर्ज फॉर्म नेऊन दिला आणि मला अचानक उलट्या सुरू झाल्या. उलट्या वाढतच गेल्या. माझी भीती मला दिसू लागली. आता डीएड कसं पूर्ण करणार? डीएड का मूल? माझ्यापुढे यक्ष प्रश्न उभा राहिला. माझ्या जावेशिवाय ही गोष्ट कोणाला माहिती नव्हती. मी रात्रभर विचार केला, ठरवलं, कठोर मन निर्णय घ्यायचं ठरवलं. आई पण नाकारायचं. एकदा जर का मी या संसाराच्या चक्रात अडकले तर चूल आणि मूल हे नशिबीच. मी कठोर निर्णय घेतला आणि जाऊन इंजेक्शन घेतले. प्रमाणापेक्षा जास्त गोळ्या खाल्ल्या. काळजावर दगड ठेवून हे मी कृत्य केले ग सखे. होय सखे, मी हे असं केलं. मला शिकायचं होतं आणि आई पण व्हायचं होतं, पण अशा वेळी मला एकाला मुकावं लागणार होतं, दोन्हीपैकी एक. जे माझ्या हाती होतं आणि जे मला शक्य होतं तेच मी केलं. होय, मी गुन्हा केला. आयुष्यभर सर्व दुनियेच्या लेखी मी गुन्हेगारच होते आणि मी गुन्हे करतच राहिले. आणखी एक गुन्हा मी विचारांती केला. पण सखे, या औषधाचा माझ्या पोटातील गर्भावर कसलाच परिणाम झाला नाही. मग मी क्युरेटिन करायचा प्रयत्न केला. डॉक्टरांच्याकडे गेले. डॉक्टरांनी नकार दिला. पहिली वेळ आहे, क्युरेटिंग करता येणार नाही आणि मी करणार नाही. काय करावं कळेना. मी मोकळी होण्याची वाट पाहत होते आणि माझ्या बाळानं माझ्या शिक्षणाच्या वाटेवर आडवं बसून माझी वाट अडवलेली. खरंच नीतीला माझं हे अघोरी कृत्य मंजूर नसावं. सखे, शेवटी व्हायचं तेच झालं. माझं डीएड करण्याचं स्वप्न अपूर्णच राहिलं आणि दिसामासी माझ्या पोटी बाळ वाढू लागलं. माझी सावलीची सोबत मला साथ देत होती का दुरावत होती हेच कळत नव्हतं ग. मी प्रयत्नांची पराकाष्ठा करून माझा गर्भपात झाला नाही. मग मला मात्र एक भयानक भीती वाटू लागली सखे. गर्भपात व्हावा म्हणून मी प्रमाणापेक्षा दुप्पट गोळ्या खाल्ल्या होत्या, परंतु गर्भपात झाला नाही. आता त्या गोळ्यांचा उलटा परिणाम माझ्या बाळावर झाला तर माझं आई पण ओलावलं. रात्र रात्र अश्रूंनी भिजू लागली उशी माझी.
मनाला किती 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 समजूत घातली तरी मन तरसू लागलं, बरसू लागलं. माझं बाळ विकलांग जन्मलं तर, अपंग जन्मलं तर, दृष्टीहीन जन्मलं तर, करायला गेले काय आणि झालं काय? एक जीव घेणी भीती पोटात घेऊन मी जगत होते. पण सखे, माझा गणपतीवर विश्वास होता. मी त्याला साकडं घातलं. तेव्हा कुठं, अगं तेव्हा कुठं माझ्या मनावरचं ओझं कमी झालं. देवाच्या श्रद्धेमुळे का असे ना सखे, मी सावरले. मी सारखे देवाचे आभार मानत होते. पण ही गोष्ट दडून राहण्यासारखी थोडीच होते. ही नव्हती दडून राहण्यासारखी गोष्ट. माझ्या सासूबाईंनी मनातून आनंद व्यक्त केला, पण बोलून दाखविलं, कारण त्यांना नातवाचं तोंड पाहायचं होतं ना. मी त्यांना आवडत नव्हते हे जरूर, पण नातू हवा होता ना. माझ्या मिस्टरांनाही खूप आनंद झाला. बाप होणं कोणाला आवडणार नाही. त्या रात्री ते मला एकांतात म्हणाले, माझ्यापासून लपवलीस ही चांगली गोष्ट. मी हसले. अहो, मला सुद्धा तुमच्या वहिनीमुळंच कळलं. त्यांनीच मला सांगितलं लक्षणं तशी आहेत म्हणून. तोपर्यंत मला तरी कुठं माहिती होतं. मी अज्ञानीपणाचं सोंग घेतलं आणि वेळ निभावून नेली. मला दिवस गेले हे अजून माझ्या आईला सांगितलं नव्हतं. कधी एकदा ही आनंदाची बातमी आईला सांगेन असं वाटून राहिलेलं. मी आईकडे आले. तिला ही बातमी हळुवारपणे सांगितली आणि मी तिच्याकडे पाहिलं. सखी, मला धक्का बसला. या आनंदाच्या वार्तेने आईच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसला नाही. आनंदाने ती फुलून आली नाही की मला जवळ घेऊन माझ्या तोंडावरून हात फिरवून मायेनं गोंजरलं नाही. उलट तिला हे धर्म संकट वाटलं. मी तिथंच कट्ट्याचा आधार घेऊन थरथरत खाली बसले. सखे, असं का व्हावं ग? मी विचार करू लागले. मला हळूहळू साऱ्या गोष्टींचा उलगडा होऊ लागला. तिचा पडलेला चेहरा मला खूप काही सांगून गेला. माझं अकाली प्रौढत्व प्राप्त झालेलं मन माझ्याशी बोलू लागलं. आता मला मूल राहिलं म्हटल्यावर या खर्चाची बाजू आली. घरची आर्थिक परिस्थिती अशी कुमकुवतच ग. आता पुढं ओटी भरणं आलं, डोहाळे जेवण करणं आलं, पुढं बाळंतपण आलं, मग दवाखाना आला, वारसा आलं. बाळंतपणानंतर मग काही महिने ठेवून घ्यावं लागणार होतं. पोटापाण्याचं बघायचं का मला आणि बाळाला जपायचं? पुन्हा पुढं बारसं आलं, पुन्हा खर्चाची बाजू. या खर्चाला माझी आई काय करणार होती? पुढं पाठवणी करावी लागणार, पुन्हा शेदोरी, मानपान सगळं आलं. सखे, ओटी भरणं, डोहाळे जेवण, बाळणपण, पुन्हा बारसं, या सगळ्याला माझी आई कुठलं पैशाचं झाड हलविणार होती? तशात मी मनानं लग्न करून घेतल्यानं जावा बाबा तिला मान वरती करायला जागा नव्हती. ही दरी वाढतच चाललेली. तो अपमान सोसून ती जगत होती. आईने लक्ष ठेवायला नको होतं का? नाहीतरी असं करत केलं असतं का मनानं लग्न तिनं? या वाक्याची पुनरावृत्ती अजूनही तिची पार सोडत नव्हती. घरचे निदारची बारा तोंडानं मनात येईल ती बोलत होती. ती शब्दांचे गाव पचवून ती जगत होती. आता आणखी तिला या धर्मसंकटात मी टाकलं होतं. मला मूल होऊ दे म्हणून देवाला साकडं घालणारी माझी आई माझ्या या आनंदाच्या बातमीनं तिला धक्का बसल्यासारखी ती भेदरून गेली. तिच्या जागी कोणी असतं तरी त्या आईला हेच वाटलं असतं. जग लाजेना कासेना. रीतिरिवाजाप्रमाणे आईनं पाचवा महिना संपता संपता ओटी भरण्याचा कार्यक्रम केला. अगदी साधेपणानं तिनं केलं सारं. सासूनं तोंडाला कुत्रं बांधलं. सदा भिकारी नव का? माझ्या लेकाची काय हौस मौज होणार आहे ती दिसलंच की आता. खाटगादी तर मिळते का नाही ती देवालाच ठावं. सखे, आता मला हे सवयीचं झालं होतं. जसं जसं दिवस भरतले तसं तसं माझं वागणं समंजसपणाचं झालेलं. अनेकांनी माझा हेवा करावा असं माझं वर्तन होतं मुरवतीचं. या घरंदाज घराण्यातील माणसांना माझ्या वर्तनानं सुखद धक्काच बसला. ते दिवस तसं नसतं, जे दिसतं ते तसं नसतं याची प्रचिती त्यांना आली. माझ्या अवतीभोवती सहानुभूतीच्या नजरांची गर्दी झाली. आता तुला जपायला हवं अशा सुखद नेत्र कटाक्षाने माझं बाळ आणि बळ वाढू लागलं. त्यामुळेच की काय मी सासूंचे बोलण्याचे गाव आणि त्यांचे शब्द सोसतच राहिले. मला आता त्याचं बोलणं सवयीचं झालेलं. महिना सरता सरता नववा महिना लागला आणि आईनं तिच्या कोतीप्रमाणे डोहाळे जेवण केलं. तिला त्याच्यासाठी कोठून आणि कसे पैसे तिला जमवावे लागले आणि ते तिलाच माहिती. मला साडी घेतली, माझ्या मिस्टरांना कपडे घेतले. माझी आई तशी खूप हौशी होती ग. तिला खूप खूप हौस करायची हौस होती, करावीशी वाटत होती, पण सगळी सोंग घेता येतात, पण सखे पैशाचं सोंग कसं घेता येईल ग? तरी पण जावा भावात सासरी माझा अपमान होऊ नये, मला खाली मान घालायला नको याची ती काळजी घेत होती. आबरूला आणि मला जपत होती. मी तिचे व्यथा समजू शकत होते. तिची ओढाताण मी पाहत होते. पण आडातच नसल्यावर पोहऱ्यात कोठून येणार? आपली मुलगी सासरी सुखी असावी, तिचं पोट पाणी पिकावं, तिनं आपल्या वर्तनानं साऱ्यांना जिंकावं. घरची जरी ती सून असली तरी त्यांनी तिला मुलीप्रमाणे मानायला तयार व्हावं, असं सासूरवासनीचं वागणं असावं. तिच्या आठवणीनं आईच्या डोळ्यात आनंद अश्रू येत राहावेत. होय ना? लेकीच्या संसारासाठी आई जीवाचं रान करते ते यासाठीच. माझ्या आईने हेच केलं. ईर्ष्येने केलं, जिद्दीने केलं, जमेल तसं जमेल तेवढं केलं. घरच्या आणि दारच्या सगळ्यांच्या नाकावर टिचून सगळं केलं आणि जीवघेण्या शब्दांचे आघात सोसत तिने ओटी भरणं आणि डोहाळे जेवण केलं ग सखे. माझ्या डोहाळ्या जेवणाच्या दुसऱ्या दिवशी मी बाळंतपणासाठी म्हणून माहेरी आले. माझ्या वाढलेल्या 9 महिन्याच्या पोटाकडं आईनं पाहिलं सखे, तेव्हा तिला पुढचं कसं कसं निभावून न्यायचं म्हणून दुःखाचा डोंगरच दिसला. त्या डोंगराच्या सावलीची सोबत तरी मला हवी होती. आईच आता माझा आधार होती. धन्यवाद.